श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी उपवास, पूजा आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सोमवती अमावस्येला उपवास करतात. पितृदोष दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या अमावस्येला केलेले दान आणि तीर्थयात्रा अक्षय पुण्य देते. यामुळे मनशांती होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे आणि त्या भागातील पौराणिक महत्त्व असलेल्या देवस्थानांना भेट द्यावी. तसेच पूजा वगैरे शुभ कार्य करावेत. जर आपल्याला कोणत्याही नदीवर स्नान करण्यासाठी जाता येत नसेल तर घरातील पाण्यात गंगाजल मिसळा आणि तीर्थक्षेत्रावर ध्यान करताना स्नान करा. सूर्याला अर्घ अर्पण करा. यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला अर्घ अर्पण करावे. असे केल्याने तीर्थयात्रा आणि नदी स्नानासारखे पुण्य प्राप्त होते. आंघोळीनंतर गरजू लोकांना धान्य आणि पैसे आणि हिरवे गवत गोठ्यात दान करायचे असते. अमावस्येला पितरांसाठी उदबत्तीचे ध्यान आपल्याला करायचे असते. दुपारी बाराच्या सुमारास घरातील शेणाची भांडी जाळून अंगावर गूळ व तूप टाकावे आणि आपल्या पूर्वजांचे ध्यान आपल्याला करावे करायचे असते. तळहातात पाणी घेऊन अंगठ्याच्या बाजूने पितरांना अर्घ अर्पण करावे. शिवमंदिरात दिवा लावावा. शिवलिंगाला जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तसेच हनुमानासमोर दिवा लावा आणि हनुमान चालीसा किंवा सुंदरकांडचा सुद्धा पाठ करावा. या दिवशी म्हणजेच आज इंद्रयोग, त्याचबरोबर अमृतसिद्धियोग, सर्वार्थसिद्धियोग हे तीन विशेष शुभ योग तयार होत आहे. या योगामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली तर जीवनातील सर्व जे काही त्रास आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. सोमवती अमावस्येला रात्री अकरा पन्नास पर्यंत भगवान शिव आणि आदिशक्ती मा पार्वतीसोबत असतील. या काळात भगवान शंकराची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. शास्त्रात असे सांगितले आहे की जेव्हा भगवान शिव पा माता पार्वतीसोबत असतात तेव्हा रुद्राभिषेक केल्याने अनेक विध फल प्राप्त होत असते. या दिवशी गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. सूर्योदयापूर्वी आंघोळ करण्याची सर्वोत्तम वेळ मानली जाते. तर बघा, आता आपल्याला ही अमावस्येच्या दिवशी काय काय करायचं आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आता अमावस्येला काही उपाय आपल्याला करायचे आहेत त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. अमावस्येच्या दिवशी पिठात तीळ मिसळून रोटी बनवून गाईला खाऊ घालावी. यामुळे घरात सुख शांती नांदते. अमावस्येला आंघोळीनंतर पिठाचे गोळे बनवायचे आणि या गोळ्या माशांना आपल्याला खायला द्यायच्या. याने अनेक समस्या दूर होतात. अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे ध्यान करून गरजू किंवा गरिबांना दान करायचे आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी गीतेच्या सातव्या अध्यायाचे पठण करायचे आहे. अमावस्येच्या दिवशी पाण्यात तीळ मिसळून दक्षिण दिशेला अर्पण करायचे आहे. असे केल्याने पितर आशीर्वाद देतात. अमावस्येच्या दिवशी दुधात आपली सावली पाहायची आणि हे दूध आपल्याला काळ्या कुत्र्याला पाजायचे आहे. यामुळे मानसिक तणाव दूर होतो. अमावस्येला संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यात आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि हाच दिवा आपल्याला संध्याकाळी कशा पद्धतीने लावायचा याची आपण माहिती आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर अमावस्येला मुंग्यांना आपल्याला साखर त्याचबरोबर पीठ खायला द्यायचे याने आपल्या मनातील सर्व ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. तर आज आहे अमावस्या आणि त्याचबरोबर आज आहे सूर्यग्रहण. तर आज अमावस्येला सूर्यग्रहण असा हा जो योग आहे तर तो खूप वर्षानंतर बनलेला आहे. तर आज आपल्याला एक उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आपल्या घरातला जो ईशान्य कोपरा असतो तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आता या उपायासाठी तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती नसेल तर गव्हाच्या पिठाचा दिवा सुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता किंवा जो कोणत्या धातूचा तुमच्याकडे दिवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर काय करायचं आहे बघा, या दिव्यामध्ये तुम्हाला लाल जी वात असते बघा, लाल म्हणजे कोणती, रक्षासूत्र जे असतं तर रक्षासूत्राची वात तुम्हाला टाकायची आहे. चार दिशेला चार, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण अशा चार मुखी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे आता या दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती टाकायच्या आहेत. या दिव्यामध्ये शक्य असेल तर तिळाचं तेलच आपल्याला टाकायचं आहे किंवा मग गाईचं तूपसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे आणि त्यानंतर एक लवंग तुम्हाला टाकायचं आहे. एक लवंग आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केला की त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा ठेवला की त्यानंतर आपल्या घरातील जो ईशान्य कोन आहे तिथली जागा अगोदर पाण्याने व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. आता ईशान्य कोपरा जर तुम्हाला तुमच्या घरातला समजत नसेल तर तुमच्या देवघरासमोर सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आता ईशान्य कोपऱ्याची जागा स्वच्छ झाली की त्यानंतर तिथे हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. दिव्याला नमस्कार केला की त्यानंतर तिथे आसन टाकायचं आहे आणि आसन टाकून बसल्यानंतर श्री सुक्तमचा आपल्याला सोळा वेळेस पठण करायचं आहे. प्रथम पंधरा वेळेस फक्त श्री सुक्तम म्हणायचं आणि सोळाव्या वेळेस श्री सुक्तम सोबत फलश्रुती म्हणायची आहे. पंधरा ज्या वेळेस ज्या वेळेस आपण श्री सुक्तम वाचणार आहोत तर त्यावेळेस फलश्रुती म्हणायची गरज नाही. फलश्रुती आपण शेवट म्हणत असतो, कारण आपण जी काही सेवा केलेली आहे त्याचं फळ आपल्याला मिळावं त्यासाठी आपण श्री सुक्तमची जी फलश्रुती आहे तर ती शेवट वाचत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे श्री सुक्तम आहे तर ते तुम्हाला तिथे सोळा वेळेस म्हणायचं आहे आणि ही सेवा तिथे आपल्याला रुजू करायची आहे. याने लक्ष्मी प्राप्तीतल्या ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर होण्यासाठी मदत होते. घरामध्ये असणारे जे काही दोष आहेत तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. आता हा दिवा तुम्हाला कधी लावायचा आहे तर पाच नंतर तुम्ही कधीही लावू शकता. ज्यावेळेस माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो तर त्या कालावधीमध्ये तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. तर अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो नक्की लावून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा, हाताने आपल्याला भिजवायची वगैरे अजिबात गरज नाही आहे. दिवा शांत झाला की त्यानंतर तो दिवा घ्यायचा आहे. त्यातलं जे साहित्य उरलेलं असेल तर ते तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायचं आहे आणि दिवा परत स्वच्छ करून तुम्ही तुमच्या घरामध्ये यूज करू शकता. गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घेतलेला असेल तर तो गाईला खायला द्यायचा आहे. त्यातल्या वाती ज्या आहेत तर त्या काढून घ्यायच्या, निर्माल्यात टाकायच्या आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो गव्हाच्या पिठाचा गाईला खायला घालायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकू शकता, जेणेकरून पशुपक्षी ते जे पीठ आहे तर ते खाऊन घेईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आज संध्याकाळी लावायचा आहे. अमावस्याबरोबरच सूर्यग्रहण सुद्धा आहे, पण हे जे सूर्यग्रहण आहे भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचे जे नियम आहेत तर ते आपल्याला पाळायची वगैरे अजिबात गरज नाही आहे. पण बघा, जे त्याचा जो परिणाम आहे, सूर्यग्रहणा ग्रहणाचा जो परिणाम असतो तर तो प्रत्येक राशीवरती पडत असतो, जरी भारतात दिसणार नसले तरीही. त्यामुळे थोडीशी सावधगिरी आपल्याला बाळगायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आज करायचा आहे. आज संध्याकाळी करून बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या घरातले जे काही दोष, अडचणी, विघ्न, संकटे, दारिद्र्य आहे तर ते दूर होताना दिसून येतील. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आज आपल्या घरावरती होईल. तर हा जो दिवा आहे तर तो लावला तर घरातल्या पैशांच्या अडचणीसुद्धा नष्ट होतात. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.